नमस्कार मित्रांनो, मी आहे आत्ता समरकंद रेल्वे स्थानकावर आणि इकडनं आम्ही बुखाराला जाणार आहोत. सकाळचे साडेसात वाजलेले आहेत, पण ऊन चांगलंच वर आलेलं आहे. या भागात सूर्योदय खूप लवकर होतो आणि हे जे रेल्वे स्टेशन दिसतंय, हे सगळी रेल्वे स्टेशन म्हणजे ताशकंद असेल, समरकंद असेल, बुखारा असेल, अतिशय भव्य रेल्वे स्टेशन सोव्हिएट रशियाच्या काळात बांधलेली आहेत. उझबेकिस्तानमधल्या गाड्या जसंही म्हटलं की भारतीय गाड्यांसारख्याच आहेत, कारण आपल्याकडे अनेक रेल्वे गाड्या आपण रशियन बनावटीच्या किंवा त्याच पद्धतीने गाड्या बनवायला लागलो, त्यामुळे त्यांच्या जुन्या गाड्या आहेत त्या अगदी आपल्या गाड्यांसारख्या दिसतात. पण जर नवीन गाड्या तुम्ही बघितल्यात, ॲफ्रोसियाब या तालगो या कंपनीच्या गाड्या आहेत आणि त्यामुळे त्या त्याला ते बुलेट ट्रेन म्हणतात, पण साधारणतः दोनशे किलोमीटर वेगाने जातात. ज्या जुन्या गाड्या असतात त्या शंभर एकशे पंधरा किलोमीटरच्या वेगाने जातात. आणि एकूणच गाड्यांमध्ये केटरिंग आणि गाड्यांमधली बैठकीची व्यवस्था वगैरे सगळं आपल्यासारखंच आहे. फक्त गाड्या मीटर गेजच्या असल्यामुळे आपल्याकडे जसे सहा आणि दोन आठ लोकं एका कंपार्टमेंटमध्ये एका साईडला बसवलेले असतात, तसे इथे तेवढे नसतात. गाड्या अरुंद असल्यामुळे सहा लोकं जास्तीत जास्त एका ठिकाणी प्रवास करताना दिसतात.